शुभरात्री मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही नक्कीच मस्त आणि स्वस्त असणार. तर रात्रीचे वाजलेले आहेत बारा आणि शुभ सकाळसुद्धा. आज आहे नऊ तारीख, माझ्या ओवीचा वाढदिवस, तिचा जन्मदिवस आणि तसेच आहे गुढीपाडवाही आज. तर नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आणि माझी ओवी आज पाच वर्षाची पूर्ण झालेली आहे, तर नक्कीच तिला सगळ्यांनी शुभेच्छा द्या, तुमचे आशीर्वाद द्या. एक छोटूसा केक आणलेला आहे मी तिच्यासाठी आणि तिच्यासाठी सरप्राईज आहे. बस आम्ही दोघी मायलेकी मिळून हा वाढदिवस साजरा करणार आहोत. काहीच तामझाम नाही आहे, एकदम सिंपल असा. Open, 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 surprise. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Ovi. Happy birthday to you. Yay!
Happy birthday to you.
Happy birthday Babu.
Thank you.
देखो.
Wow. Thank you. Hi. Hi.
तर इथे करत आहे मी माझ्या बाळाचं औक्षण आणि ही टी शर्ट आणि शर्ट्स घरीच होते आणि नवीनच आहे, कोरेच होते हे, त्याच्यामुळे मी तिला काही नवीन ड्रेस वगैरे आणला नाही, कारण मला वाढदिवस करायचाच नव्हता ॲक्च्युली. तर त्याच्यामुळे आम्ही काही असं खरेदी वगैरे केलं नाही, जे घरामध्ये अवेलेबल होतं त्याच्या ह्याच्याने तिचा वाढदिवस आम्ही साजरा केला एकदम साध्या सोप्या पद्धतीने.
हॅपी बर्थडे बेटा. ते नको करू, मग मला नाही करायचं असतं. ओके, बापा कर मग, बापा कर दोन्ही हाताने.
तर इथे चालू झालेली आहे माझी स्वयंपाकाची तयारी आणि मी बनवत आहे पुरी, भाजी, खीर आणि भजे पापड वगैरे. तर पुऱ्यांसाठी पीठ मळत आहे मी. तर इथे माझं पीठ मळून झालेलं आहे डन. आणि आता मी करणार आहे कांदे भज्यांसाठी कांदे कापत आहे. तर लांब लांब असे कांदे कापून घेतलेले आहे मी कांदा भजी करण्यासाठी. आणि कांदे खूपच तिखट होते ना, खूप डोळ्यात पाणी येत होतं. बघा माझे एक्सप्रेशन किती. हा आहे माझा मसाल्यांचा डब्बा आणि इथे मी बनवत आहे बटाट्याची भाजी. ओवीला पाहिजे होती तशी तिने मला सांगितली होती की तिला पिवळ्या पिवळीवाली बटाट्याची भाजी पाहिजे आहे म्हणून. तर अशा प्रकारे मी कोरडीवाली बटाट्याची भाजी केलेली आहे. इथे भाजी झालेली आहे माझी डन आणि आता मी घेते पुऱ्या लाटायला. तर मी एकदाच सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या होत्या, कारण मग लाटायचं तळायचं लाटायचं तळायचं थोडं अवघड होऊन जातं. त्याच्यासाठी मी एकदाच पुऱ्या लाटून घेते. आणि पुऱ्या लाटताना मी अजिबात पिठाचा वापर करत नाही, कारण पुऱ्यामागे ते पीठ लागून राहतं, ते तेलामध्ये खूप असं कचरा जम जमा झाल्यासारखं होऊन जातं ते. तर आणि तेल पण खराब खराब दिसतं, असं काळं काळं एकदम. त्याच्यासाठी मी फक्त थोडं थोडं तेल लावते पिठाला, गोळ्यांना पिठाच्या, आणि मग मी पुऱ्या लाटून घेते.
बघा, पुऱ्या तळून झाल्यावर किती तेल स्वच्छ असं आहे. आता इथे बनवत आहे मी कांदे भजे. स्वयंपाक डन झालेला आहे मित्रांनो, या जेवायला. तर ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्लॉग बघा, कमेंट्स करा, आवडल्यास लाईक शेअर करा आणि नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.